Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. सोलापुरातील राहणारे दोन व्यक्तींचा अपघात विजापूर हायवे येथे झाला. चालक मेहबूब सलीम कुरेशी वय अठ्ठावीस वर्ष, राहणार लष्कर, तसेच किन्नर महबूब बेपारी वय चाळीस वर्ष, राहणार केरूल, दोघे जागीच ठार.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.